दररोजच तर घेऊन राहिलो रात्री.
कारण आता ते हे ये तर हे करत होता म्हणून म्या तरी दिले तरी. जाय बा. काय करायचं आहे?
अहो, तर केलं ना.
हो. तुला आता सांगतो मी. मग तिसरा महिना येईन तेव्हा ती हिवाळा लागत गोड लाडू करून दे.
कायचे?
कायचे बी. काजू, किशमिश, बदाम, खारक, ढीक आणि हे काय मेथी.
काय?
मेथी.
मेथी म्हणजे?
मेथी हे खावायची.
हा. त्याचे लाडू?
आणि ते मिसून रवा आणि ते मिसून दोघाही बापलेकाले दे.
काय होत त्यांना?
काही नाही.
ठीक आहे ना.
हा.
कवा?
तिसरा महिना येईन त्या.
किती रुपये येईन तेव्हा?
आणि ते येईन ते. काटोलले जाऊ आणि सामान आणू. औषध घेत जाय. आता खाजत नाही ना?
नाही.
हा. 1000 रुपये लागले. कसे?
500 रुपये डॉक्टरनं घेतले, 350 रुपये.
हा.
औषध झालं.
350.
हा.
या. औषध, शिशी झाली.
500 रुपयाचं औषध झालं. किती झाले? 500 रुपयाचं औषध झालं ना ते, बिल आहे ना त्यात.
काय आणलं?
औषध, औषध 500 रुपयात झालं ना ते. 300 रुपयात ते बॉटलच झाली. तुला काय वाटलं?
तसं नाही आहे. सुई घेतली म्हणत होता.
हा.
आणि औषधी घेतली. डॉक्टरनं फी तर घेतलीच असेल.
मग डॉक्टर तर घेणारच आहे ना.
100 रुपये सुईची घेतली असेल. 100.
हा. आली वेळ तर अजून या लागन म्हणे तो मधात जर आले तर. अजून जा लागन आली वेळ तर. कायची भाजी केली आहे?
त्या मायनं चून घोटून ठेवलं होतं. त्या भाजी काही केली नाही, काळजी करू बा शिमी. आणि लागन तर तूप घे, साखर घे, आणि जेवून घे.
काहून? काहून?
किती वाजता ते म्हटलं?
काही नाही, जेवण.
कोणाच्या गेले?
जेवण ते. बियाणे.
कायचे?
मांगा आली होती काय?
आता नाही आले. तुझ्या पोरीन तर दिले नाही.
हा?
तुझ्या पोरीन तर दिले नाही पैसे.
म्हणजे?
राहू दे.
अन वापसी येतात तर त्या वक्ती म्हणता मध्ये.
नाही, आम्हाला नाही गरज, राहू दे. काहून येणार होती ना तुला भेटाले?
कोण?
तुझी पोरगी.
काय दे? काय देईन?
हा?
तुम्ही म्हणता मन निघालं तर काय देईन ते?
हा, तर तुला भेटायला येते बा.
गरज काय?
असं, असं. तू जाणार आहे का भेटायला आता?
तुम्ही म्हणता.
तू जाणार आहे का आता भेटायला?
मन उतरून गेलं.
तू भेट जाणार आहे का?
हो, काय देईन ते? शी नेली असेल तर आली का त्या घरी?
आम्हाला नाही बा, मला माहिती नाही, मी होतोही नाही घरी. 6 महिने मग. 6 महिने नाही येत खरं अजून.
म्हणजे का?
काय करू म्हणे येऊन इथं?